दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं भैया जोशींनी मराठी भाषेचा अवमान केल्याच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आलं. चार हुतात्मा चौकामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. तसंच मराठी भाषा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमान प्रकरणी भैया जोशी, राहुल सोलापूरकर आणि कोरटकर यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा खटला सरकारनं दाखल करावा. भैया जोशी, राहुल सोलापूरकर, कोरटकर यांचा धिक्कार असो. मराठी आमची माय, मराठी आमच्या रक्तात, मराठी आमच्या हृदयात अशा घोषणा या आंदोलनावेळी देण्यात आल्या.
जोशीचा भैया जोशीचा रामको राहुल सोलापूरकरांचा. जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
अरे ताकद कुणाची? शिवसेना. भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
सांगा, गर्वाने सांगा, गर्वाने सांगा, आवाज कुणाचा? जय शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या नेतृत्वामध्ये संपन्न झालेल्या या निषेध आंदोलनात उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्तपंत वानकर, दत्ता गणेशकर, महेश धाराशिवकर, शरणराज केंगनाळकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसंच पदाधिकारी लहू गायकवाड, रेवण पुराणिक, शशी बिराजदार, दत्ता माने, बाळासाहेब गायकवाड, अनिल जाधव, अजय खांडेकर, नाना मोरे, दत्ता खलाटे, डॉक्टर शकील अत्तार, चर्गीस मुल्ला, प्रकाश पवार, धनराज जानकर, चंद्रकांत मानवी, शिवा ढोकळे यांच्यासह अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
घाटकोपरमध्ये विद्याविहार येथील एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी भैया जोशी यांनी आपल्या माय मराठीचा अपमान केला. त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलायचं काय गरज नाही, मराठी नाही आलं तरी चालतं आणि मराठीला दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेल्या या भैया जोशीच्या या शब्दाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे या भाऊ भैया जोशी, कोरटकर आणि राहुल सोलापूरकर अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना भारतीय जनता पार्टीचं आणि मित्रपक्षाचं सरकार, हे गद्दारांचं सरकार हे शांत बसतं. आता मला भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांना माझा एक सवाल आहे की आपण मराठी मायभाषा याला आपण दर्जा दिला. उद्धव साहेबांनी ठराव केला होता मुख्यमंत्री असताना आणि त्यामुळं त्याला जो दर्जा मिळाला तो दर्जा तुम्हाला मान्य नाही आहे का? मराठी या महाराष्ट्रामध्ये जर जगायचं असेल, महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, इथं जर धंदे करायचे असतील तर तुम्हाला मराठी आलंच पाहिजे आणि मराठीमध्येच आमची ही भाषा जी आहे या भाषेचा मान सन्मान आपण सर्वांनी ठेवला पाहिजे आणि मिळाला पाहिजे. तमिळनाडूमध्ये तमिळ, कर्नाटकामध्ये कन्नड, आंध्र आणि तेलंगणामध्ये जसं तेलुगू भाषेला मान सन्मान आहे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा सन्मान हा प्रत्येकाने केलाच पाहिजे. किंबहुना जर कोणी या मराठी भाषेला वाकड्या नजरेनं पाहत असेल, याला दुय्यम दर्जा द्यायचा प्रयत्न करत असतील तर त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणचे मुख्यमंत्री, सर्व पदाधिकारी यांनी जाहीर केलं पाहिजे की आता मराठीशिवाय पर्याय नाही. मराठी ही राजभाषा आपली आहे आणि या भाषेचा अपमान कोणी करता कामा नये. जर करत असतील तर त्यांच्यावर देशद्रोह, राष्ट्रद्रोहाचा खटला भरला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय या जोशीचं करायचं काय? भवानी.
मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या जोशीचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, भैया जोशी का पत्ता कड़वा है, भैया जोशी भडवा है. सांगा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.